झी मराठी वाहिनीचा अत्यंत लोकप्रिय कॉमेडी शो चला हवा येऊ द्यानं काहीच महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. कार्यक्रमातील प्रत्येक पात्र आणि कलाकार हे आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. पण या शो नंतर डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदम यांचा नवा हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम कलर्स मराठी वाहिनीवर सुरू झाला होता. 24 एप्रिल 2024 रोजी या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला होता. मात्र अवघ्या 3च महिन्यात हा कार्यक्रम आता बंद होतोय. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम देखील आता बंद होतोय. हा कार्यक्रम चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाप्रमाणेच हुबेहूब होता. मात्र तरीही चला हवा येऊ द्याला जी पसंती मिळाली ती या कार्यक्रमाला तितकीशी मिळू शकली नव्हती. झी मराठी सोडल्यानंतर निलेश साबळे कलर्स मराठीवर काहीतरी नवीन शो घेऊन येईल अशी प्रेक्षकांना आशा होती. मात्र तसं काहीच घडलं नव्हतं. असं असलं तरीही या कार्यक्रमाचा TRP इतर कार्यक्रमांपेक्षा चांगला होता. काही कालावधीनंतर प्रेक्षकांनी कार्यक्रमाला चांगली पसंती देखील दाखवली होती. मात्र असं असलं तरीही चॅनलकडनं हा कार्यक्रम बंद करण्यात येतोय. लवकरच बिग बॉस मराठी पर्व 5 सुरू होतंय आणि त्यासाठीच हा निर्णय घेण्यात आलाय असं सांगण्यात येत आहे. तर बिग बॉस मराठी पर्व 5 संपल्यानंतर पुन्हा एकदा हसताय ना हसायलाच पाहिजेचं नवं पर्व येणार असल्याचंही म्हटलं जात आहे. मात्र तुर्तास तरी कार्यक्रम बंद झाल्यानं प्रेक्षक नाराज आहेत.
पण काय झालं की प्रत्येक कार्यक्रमाचा कुठेतरी एक शेवट चॅनलने ठरवलेला असतो. तर त्यांना असं वाटत होतं की हा कार्यक्रम आता एका गॅपवर जायला पाहिजे, ज्याचा अर्थ कदाचित त्यांच्याकडे म्हणजे त्यांनी सांगितलं तो बरोबर पण असेल की आपण थोडा गॅप घेऊयात, थोडं सगळ्यांनीच आपण बसून अजून विचारांची चाळण लावूयात की अजून काय करता येईल, एक गॅप करूया आपण आणि पुन्हा येऊयात. पण तो गॅप खूप मोठा होता, जो आम्हाला सांगण्यात आला होता तो गॅप खूपच मोठा होता. म्हणजे आमची बोलणी ही जानेवारी नोव्हेंबरच्या आसपास बोलणी झाली होती पहिल्यांदा, आणि तेव्हा सांगण्यात आलं होतं की तो पुढच्या म्हणजे वर्षात ऑगस्टला येईल, म्हणजे ऑलमोस्ट 8-9 महिन्याचा गॅप. तर कुठेतरी तो कलाकार म्हणून, माझ्यातला लेखक म्हणून ते मला खूप मोठा वाटत होता. कारण तुम्हालाही माहिती आहे आजचं तर हे सगळं सोशल मीडियाचं जग आहे. मला एक पर्सनल कलाकार म्हणून असं वाटतं की तुम्ही कलाकार म्हणून 15 दिवस नाहीच दिसलात तर 16व्या दिवशी लोक तुम्हाला आता विसरणार आहेत. आज हा जमाना आहे, त्याला काहीच करू शकत नाही, ही फॅक्ट आहे. तर जर 8 महिने 9 महिने मी किंवा ही सगळी टीम जर नाही दिसली एका पर्टिक्युलर कार्यक्रमात, म्हणतो मी की बाकीच्या ठिकाणी समजा आम्ही दिसतोय, अवॉर्ड शोमध्ये स्किट केलं, मी कुठेतरी अँकरिंग करताना दिसतोय तुम्हाला, भाऊ भलतीकडेच कुठेतरी सिरियलमध्ये तुम्हाला दिसायला लागला, तर टीमही विखुरली जाईल. त्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही जी एक चौकट टाकली होती ती नंतर मोडून जाईल आणि नंतर तुम्ही म्हणाल आता नाही आलात तरी चालेल, असं मला वाटलं. जो एक माझ्या थोडासा लांबचा विचार करणारा माणूस आहे त्याला असं वाटलं, ते चुकीचंही असेल कदाचित, की मग ही टीमही विखुरली जाईल. आणि मला असं वाटत होतं की जे लोक आम्हाला भेटत आहेत ते अजूनही म्हणतात हवा येऊ दे चालू कधी होणार. ॲक्च्युली ते चालू पण होतं, पण लोकांना माहिती नव्हतं, ते पोहोचत पण नव्हतं लोकांपर्यंत की ते चालू आहे की बंद आहे.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.